जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता खूप साऱ्या शेतकऱ्याला हे पेमेंटचे ऑप्शन आले तर PM Kusum solar योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी भाग घेतली होती अशांना पेमेंटचे ऑप्शन आले तर आणि पेमेंट केल्यानंतर कंपनी कोणची सिलेक्ट करायची पुढे प्रश्न असतो की कंपनी सिलेक्ट कोणची करावी. आता त्याच्यामध्ये शक्ती कंपनी निवडायला गेलं तर शक्ती कंपनीचा हा कोटा पूर्ण झालेला आहे आणि शेतकऱ्याची पसंती ही बहुतेकदा शक्ती कंपनीकडे असते, परंतु शक्ती कंपनीचा कोटा संपलेला असल्यामुळे दुसरी कंपनी कोणची चांगली असणार आहे हे शेतकरी इथं शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. आज मी तुम्हाला C.R.I जी सोलरची कंपनी आहे त्याच्याविषयी थोडक्यात इथं माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ती कंपनी कशी आहे, घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे, त्याच्याप्रमाणे तिची सर्व्हिस कशी असणार आहे, पाणी कशी मारणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, खूप कामाचा व्हिडिओ तुमच्यासाठी हा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त तुम्हाला तुमच्यासाठी माहीत असावा म्हणून असणार सांगितलेला बनवलेला आहे. कुठल्याही प्रकारच्या कंपनीचा प्रचार करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही. शेतकऱ्याच्या माध्यमातून विचारणा केली जात होती की कंपनी कोणची निवडायची, कोणची कंपनी चांगली आहे, त्याचा थोडासा अभ्यास करून आज हे व्हिडिओ मी बनवत आहे. कुठल्याही प्रकारच्या कंपनीचा प्रचार हा केला जाणार नाही. तुम्ही स्वतः अभ्यास करून रिसर्च करून ही कंपनी तुम्हाला निवडायची असेल तर तुम्ही निवडू शकता. मी फक्त त्या कंपनीविषयी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. ही कंपनी शेतकरी मित्रांनो तामिळनाडूमधील आपल्या इंडियामधील तामिळनाडूमधली कंपनी आहे. जवळपास 50 ते 60 वर्षापूर्वीची ही जुनी कंपनी आहे. ही company pump, valve, controller, wire अशा प्रकारचे ही प्रोडक्ट ही मॅन्युफॅक्चर करीत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, हा जो C.R.I pump आहे हा पंप खूप जुना असल्यामुळे खूप साऱ्या शेतकऱ्याला या पंपाचा अनुभव आहे. जे जुन्या पानबडी तुम्ही जर बघितल्या असतील CRIच्या तर खूप चांगल्या पद्धतीने हे पाणी मारत असतात. पाणी मारण्याची जी कॅपॅसिटी आहे C.R.I पंपाची ही चांगली आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला ढगाळ वातावरण जर असेल किंवा सकाळी जर लवकर जर चालू करायला जर गेला, ढगाळ वातावरण असेल तरीसुद्धा हा पंप चालू राहतो. त्याचप्रमाणे ही जी C.R.I company आहे, ही C.R.I कंपनीचा हा एक मोठा प्लस पॉईंट आहे की तुम्ही जी AC motor आहे, लाईटीवरची मोटर, ती सोलरवरती चालू शकता. जसे की शक्ती पंपावर आपण जी AC motor चालण्याची सुविधा आहे, त्याचप्रमाणे जी C.R.I company आहे त्याच्यामध्ये सुद्धा लाईटीवर जी मोटर आहे तीसुद्धा या C.R.I कंपनीमध्ये कंट्रोलरवरती ही चालू राहते. हा एक मोठा त्याचा प्लस पॉईंट आहे. त्याचं स्ट्रक्चर जे असणार आहे शेतकरी मित्रांनो, ते स्ट्रक्चरसुद्धा बऱ्यापैकी तुम्हाला भेटणार आहे.
याला तुम्हाला मोबाईलवरती ऑन ऑफ करण्याची सुद्धा सुविधा या C.R.I कंपनीमध्ये असणार आहे. त्याचं एक स्पेशल ॲप आहे, त्या ॲपमधून तुम्ही कंट्रोलर तुम्ही कंट्रोल करू शकता. याची जी सर्व्हिस आहे शेतकरी मित्रांनो, याची सर्व्हिस काही भागामध्ये चांगली आहे. जर तुमच्या भागामध्ये सर्व्हिस जर याची जर चांगली जर असेल, जर तुमचा पंप जर खराब जर झाला आणि खराब झाल्यानंतर ती दुरुस्तीसाठी जर तुमच्याकडे लवकर जर ते सर्व्हिसमॅन जर येत असेल तर हा पंप तुम्ही सिलेक्ट करण्यासाठी काही हरकत नाही, तुम्ही हा पंप सिलेक्ट करू शकता. परंतु तुम्हाला थोडासा याचा रिसर्च करावा लागणार आहे. तुम्ही याला जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टदाराशी तुम्हाला बोलणं करावं लागणार आहे. याची सर्व्हिस कशी असणार आहे, याचं सर्व्हिस सेंटर कुठं असणार आहे, याची खराबी झाल्यानंतर आपल्याला जवळ तुम्हाला याचं सर्व्हिस सेंटर कुठं असणार आहे याची तुम्हाला माहिती घ्यावी लागणार आहे. जर तुमच्या भागामध्ये जर याची जर सर्व्हिस जर चांगली देत जर असतील तर हा पंप तुम्ही निवडायला काही हरकत नाही. हा पंप तुम्हाला तुमच्या भरोशावर तुम्हाला कंपनी निवडायची आहे. आम्हाला फक्त इथं थोडीशी माहिती जेवढी आहे तेवढी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही जर पहिल्यांदा जर आला असेल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया की अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.